साहेब, महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री आदरणीय उदयजी सामंत साहेब, माझे मित्र शिवसेनेचे उपनेते संजय आंग्रे, आया मतदारसंघाचे निरीक्षक आदरणीय बाळा चिंतरकर, अशोक सावंत, बबन शिंदे, रुपेश पावसकर, व्यासपीठात सर्वच मान्यवर मंडळी उपस्थित, सर्व महायुतीचे पदाधिकारी, बंधू भगिनी, पत्रकार मित्रांनो, 20 तारीखला विधानसभेचं इलेक्शन होऊ घातलेलं आहे आणि या कुडाळ मालवणमधून निलेशजी राणे हे महायुतीचे उमेदवार म्हणून रिंगणात उभे आहेत आणि उदयजी सामंत यांना आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. 289 79 मतदारसंघामध्ये सामंत साहेब हा एकच मतदारसंघ असा आहे, महायुतीचा उमेदवार एकच ठरला, दुसरं नाव गेलं नाही, सर्वांमध्ये एकच नाव निलेशजी राणे. त्यामुळे इथे स्पर्धाच नव्हती, त्यामुळे निलेशजी राणे 50 हजारापेक्षा जास्त मताधिक्याने निवडून येतील हा आमचा विश्वास आहे. परंतु तुम्ही या ठिकाणी आलात, राणे साहेब तर या ठिकाणी आहेतच. या जिल्ह्यामध्ये संपूर्ण जे जे कार्यकर्ते आहेत ते राणे साहेबांनी घडवलेले आहेत, राणे साहेबांच्या तालमीत तयार झालेले आहेत आणि हे सर्वच कार्यकर्ते गाव पातळीवरती काम करतायत. तुमचे माझे संबंध आहेत, नातेसंबंध आहे. तुम्ही शिवसेनेमध्ये होता, या जिल्ह्याचे पालकमंत्री होता, त्यावेळी सुद्धा या जिल्ह्यामध्ये बरीच अफवा झाली की उदय सामंतांचे आणि दत्ता सामंतांचे काही रिलेशन आहेत, बहुतेक दत्ता सामंत उबाठात जाणार. थोडे प्रयत्न पण केले गेले, परंतु माझं आणि तुमचं राजकीय कधी भाषण झालं नाही. आणि मी तेव्हाही सांगितलं भैयाला नाही, मी राणे साहेबांचा माणूस आहे, मी उद्धव साहेबांसुद्धा कोणाशीच बोलणार नाही, मी कधीही येणार नाही. आणि राजकीय तुमच्या आणि म्हणजे तुम्ही मंत्री असताना सुद्धा माझ्या स्वार्थासाठी किंवा माझ्या कामासाठी तुम्हाला मी एकही फोन केला नाही. कारण काय, दुसऱ्याच्या पक्षात असताना उपरात राहू नये हे आम्हाला राणे साहेबांनी शिकवलंय, लक्षात घ्या, शिकवलंय. पण ज्यावेळी राणे साहेब भाजपमध्ये गेले, आपली महायुती झाली, तदनंतर तुमच्या आणि आमचे अतिशय पूर्वीपासून संबंध आहे. का तुम्हाला पण माहिती, तुम्ही ज्यावेळी उभे राहिलात, पहिल्यांदा राहिलात, त्यामुळे तुमच्या आणि आमच्या जेव्हा रिलेशन कधी निर्माण झाले की आम्ही महायुतीमध्ये सर्वजण एकत्र आलो आहोत, अर्थात तुमचे आमचे रिलेशन आले आणि त्यानंतर आमचं संबंध जे मैत्रीचे जे संबंध होते त्यानंतर तुमचे आमचे फोन चालू झाले. परंतु आम्ही कधी असा विचार केला नाही की कुठलेही आपला स्वार्थ असेल तर कुठल्याही विरोधी पक्षाच्या मंत्र्याशी जावं, त्याच्याशी जाऊन काम करून घ्यावं, आपला स्वार्थ साधावा, हे माझ्या मनामध्ये तरी कधी आलं नाही. तुम्ही कधीच केलं असतं. साहेब तुम्हाला एक सांगून जातो, तुम्हाला, तुम्ही पालकमंत्री होते आणि तुमचे भैया माझ्या घरी आले आणि आमचा घुमडाई मंदिरकडचा रस्ता खराब झाला.
आणि मला घरी रात्री 2 वाजता आले सगळी लोकही शिवसेनेची. मी म्हटलं बाबा माझ्या घरी आलात तर हरकत नाही, पण राणे साहेबांबद्दल जर काय बोलत असाल तर इथून निघून जावं. मी खरं सांगतो, त्या वक्ता मला तुमचा रस्ता खराब झाला आहे, 25 लाखाचा निधी तो, तुम्ही मला शिवसेनेचे पालकमंत्री असताना आमच्या रस्त्यासाठी 25 लाखाचा निधी मंजूर केला, पण मी तो करून घेतला नाही, कारण कोणतरी शिवसेनेचा येऊन नाळं फोडणार म्हणून मी ते काम थांबवलं आणि मी भाजपमध्ये गेल्यानंतर तो करून घेतला. <laughs> लक्षात घ्या, 1 वर्ष पेंडिंग वेटिंग ठेवलं मी, कारण तिथे बोर्ड लागणार. तुम्ही मोठेपणा दाखवलात, 25 लाख दत्ताराम तुमचा पी आला, तुम्हाला घरचे तुमच्या रोडला 25 लाख सामंत साहेबांनी दिले. बसू दे बसू दे, हरकत नाही, लय लय दिले, परंतु मी तो 1.5-2 वर्ष रस्ता तसाच ठेवला. आणि ज्यावेळी आम्ही राणेसाहेब भाजपमध्ये गेल्यानंतर आपली सत्ता महायुतीमध्ये झाल्यानंतर नंतर आम्ही तो रस्ता करून घेतला, म्हणजे महायुतीने केला, लक्षात घ्या. त्यामुळे आज तुम्ही या ठिकाणी आलात, निलेशजी या ठिकाणी काम करतात साहेब, आणि मी तुम्हाला या ठिकाणी शब्द देतो, या महायुतीच्या सर्वच आपल्या पदाधिकाऱ्यांच्या साक्षीने की 100% महाराष्ट्रात आगळा वेगळा विजय हा निलेशजी राणेंचा असेल. आणि धनुष्यबाण या निशाणीवरती राणे साहेबांची 90 मध्ये धनुष्यबाणी निशाणी होती, आज निलेशजी ती निशाणी घेऊन उभी राहिलेले आहेत. एक आगळा वेगळा विजय संपादन करून तुमच्याबरोबर आमचे निलेश राणे तुमच्याबरोबर काम करायला विधिमंडळात जातील असा तुम्हाला मी या ठिकाणी विश्वास देतो. आणि ही जी मीटिंग आहे, ही मीटिंग खरंच आम्हाला माहिती, मला तर काय माहीत नव्हती, मी फक्त उबाठाचे प्रवेश घ्यायचं काम करतो. मला आज आचऱ्याला बाळा चिंद्रकर मी आंग्रे गेलो होतो, आचऱ्याला मला भाई मांदेकाचा फोन आला 11 वाजता, त्यावेळी मला आज उदय सामंत येत आहेत. खरंच सांगतो, मी कुठल्या प्रक्रियेत नव्हतो. मी 11च्या नंतर आम्ही ही मीटिंग लोकांना फोन केल्याने सांगितली, परंतु तुमच्या या ठिकाणी पाय लागले, तुम्ही ज्या ठिकाणी जाता, राणेसाहेब ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी आम्हाला अपयश आम्ही कधी बघणार नाही. तुम्ही या ठिकाणी निलेशजींना आशीर्वाद द्यायला आलात, तुम्हाला पण मी शुभेच्छा देतो. तुम्ही सुद्धा तुमच्या मतदारसंघामध्ये मोठ्या मताधिक्याने निवडून येतील असे आमच्या सर्वच आमच्या कार्यकर्त्यांची तुम्हाला पण शुभेच्छा आहेत. या ठिकाणी मी जास्त वेळ घेत नाही, पण फक्त एक निलेशजी राणेंचा एक किस्सा सांगतो. आज निलेशजी राणे एका साईडला खेळतात, राणेसाहेब एका बाजूला जातात, आम्ही सर्व कार्यकर्ते वेगवेगळ्या बाजूला जातोय. आणि ज्या ज्या गावामध्ये जातात उबाठाचे अनेक कार्यकर्ते आज शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत, शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत. आणि राणे साहेब हे तीनही उमेदवार आहेत, तुमचे केसरकर असतील, नितेशजींचा तर सांगायचा विषय नाही, हे तीनही महाविकास आघाडीचे इथले तीनही उमेदवार मोठ्या मताधिक्याने महायुतीचे निवडून येतील, एवढा तुम्हाला मी शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.